ठाण्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहून काम करणार: महापालिका आयुक्त सौरभ राव. ठाणे महानगरपालिकेचा बेचाळीस व वर्धापन दिन उत्साहात साजरा. ठाणे महापालिकेच्या निर्मितीपासून ते आजतागायत गेली बेचाळीस वर्षे ठाणेकरांना विविध सोयीसुविधा पुरवितानाच ठाण्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहून कार्य करणारी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ठाणे महापालिकेने लौकिक प्राप्त केला आहे. हा लौकिक यापुढेही उंचावत राहण्यासाठी समर्पित भावनेने काम करणार असल्याचे प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महानगरपालिकेचा बेचाळिसावा वर्धापन दिन आज राम गणेश गडकरी रंगायतन येथे महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना शुभेच्छापर मार्गदर्शन करताना आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे महापालिका राबवित असलेल्या लोकाभिमुख योजनांचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी.जी. गोदेपुरे, उमेश बिरारी, मीनल पालांडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितिल आदी उपस्थित होते. ठाणे शहराचे बदलते स्वरूप, विकासाचे बदलते स्वरूप, राज्य तसेच देशाचे जे धोरण आहे त्यांच्याशी सांगड घालून शहराचा विकास करणे हे महापालिका करत आहे. महापालिकेचे जे विविध विभाग आहेत, समाज विकास विभाग, पाणीपुरवठा, पर्यावरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, स्वच्छता या सर्व विभागांशी नागरिकांशी संबंध येत असतो. ठाणे बदलतंय, स्मार्ट ठाण्याकडे महापालिका नियोजनबद्ध वाटचाल करीत आहे. एकोणीसशे ब्याऐंशीला ठाणे महापालिकेची स्थापना झाल्यापासून ज्या पद्धतीने महापालिका काम करत आहे, त्याच पद्धतीने नवीन आव्हानांना स्वीकार करून यापुढेही समर्पित भावनेने ठाणे महापालिका काम करीत राहणार असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. यानिमित्त ठाणे महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मनोरंजनासाठी अशोक हांडे संकल्पित लिखित आणि दिग्दर्शित मराठी बाणा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या गणेशोत्सव आरास स्पर्धेतील विजेत्या मंडळांना मंडळांना आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरवण्यात आले.